ओवीस किचन या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे तर आज आपण अगदी झनझणी तसंच चिकन बनवणार आहोत अगदी वेगळी पद्धत आहे नवीन पद्धत आहे त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यापूर्वी कधी तुम्ही या, या पद्धतीने चिकन केलं होतं का तेसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा तर बघा त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ असे तीन ते चार पाण्याने धुवून घेतलं आहे आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे तर मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे दोन ते तीन चमचे इथे मी धना पावडर घातलेली आहे आता हे आपल्याला छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे तर बघा छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे धना पावडर नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही अख्खे धने मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घातले ना तरीसुद्धा चालेल कारण की त्याचंसुद्धा फ्लेवर खूप छान असा येतो चिकनमध्ये आता बघा हे छान मिक्स करून झालेलं आहे आता ते एका साईडला ठेवून देऊया एक ले ले आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये मुठभर इतपत मी कोथंबीर घेतलेली आहे अद्रक घेतलेलं आहे थोडंसं कट करून आणि यामध्ये आता भरपूर असं आपल्याला लसूण घालायचं आहे तर बघा आता हे आपल्याला पाणी न टाकता छान असं भरभरीत वाटून घ्यायचं आहे जास्तसुद्धा फाईन पेस्ट करायची नाही आहे अगदी जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे इथे पाहू शकता अगदी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे असा मसाला चिकनसाठी नक्कीच तयार करा कारण की यामुळे चिकनची चव आहे ना ती अजून जास्त वाढते तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे कढई तापली की त्यामध्ये तीन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे तेल तापल्यावर त्यामध्ये एक तेजपत्ता तोडून घातलेला आहे मी तुम्ही अख्खासुद्धा घालू शकता पण तोडून ना त्याचा फ्लेवर अजून छान उतरतो दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतले आहे आता कांदा थोडासा परतत आला की यामध्ये दोन मिडियम आकारचे टोमॅटोसुद्धा मी बारीक कट करून घातले आहे या चिकनला आपण कोणत्याही प्रकारचं दुसरं वाटण काढणार नाही आहे अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे मसालेसुद्धा अगदी सोपे आहेत किंवा मग अगदी तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते मसाले आपण इथे वापरणार आहोत तरी ते बघा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं तेलावरती शिजून घ्यायचं आहे म्हणजे अगदी मौसूत असं शिजून घ्यायचं आहे इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते म्हणजे कांदा टोमॅटो परतण्यास लवकर मदत होते तुम्हीसुद्धा कोणतीही भाजी करत असताना ना कांदा टोमॅटो परतताना थोडंसं मीठ टाकलं ना की टोमॅटो आणि कांदा हा लवकर परतला जातो ते एक तीन ते चार मिनटं लागलेले आहेत ला टोमॅटो परतायला म्हणजेच कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी अगदी मौसूत असं परतून घ्यायचं आहे आता यामध्ये कोथंबीर लसूण अद्रक जे वाटून घेतलं होतं ना ते घालून घेऊया घॅटची फ्लेम आपल्याला या टायमाला स्लो ठेवायची आहे कारण की वाटण टाकल्यामुळे खाली चिटकू वगैरे शकतं त्यामुळे शक्यतो घॅस हा स्लो ठेवा आता स्लो गॅसवरती आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे पुन्हा तीन ते चार मिनटं व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका तर इथे पाहू शकता एक तीन ते चार मिनटं मसाला मी छान असा परतून घेतलेला आहे तेलावरती आता हे परतून झालेलं आहे आता यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत अर्धा चमचाला थोडीशी कमी इथे मी हळद घातलेली आहे कारण की सुरुवातीला आपण चिकनलासुद्धा हळद घातलेली आहे अर्धा चमचा इतपत मी धना पावडर घालून घेतलेली आहे एक ते दीड चमचा लाल तिखट आणि एक ते दीड चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे दोन चमचे इथे मी चिकन मसाला घातलेला आहे आणि एक चमचा काळा मसाला घातला आहे जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी संडे मसाला वापरला ना तरी चालेल किंवा मग काळा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाल्याचासुद्धा वापर करू शकता आता कोथंबीर घालून घेऊया फोडणीला आणि मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत अगदी स्टेप बाय स्टेपनी सांगते म्हणजे तुमचीसुद्धा चिकनची भाजी जी आहे ना अगदी चमचमीत होईल आणि अगदी खायला अप्रतिम होईल एकदा जर या पद्धतीने तुम्ही हा चिकनची भाजी केली ना तर नेहमी याच पद्धतीने कराल आणि अगदी सगळेजणं तुमचे भरभरून कौतुक करतील कारण की अगदी चवीला अप्रतिम लागते ही भाजी आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घातलं होतं आणि पुन्हा हे छान असं हलवून घेऊया एक ते दोन मिनटासाठी आपल्याला हे झाकण ठेवून ही जी ग्रेवी आहे ना ती थोडीशी शिजून घ्यायची आहे तर बघा आपला जो मसाला तयार झालेला आहे अगदी छान असा शिजलेलासुद्धा आहे एका साईडला चिकनला आपण जे हळद आणि धने पावडर लावून घेतलं होतं ना ते सुद्धा छान असं मॅरिनेट झालेलं आहे आता यामध्ये ते घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया आता जर तुम्हाला याचा रस्सा करायचा असेल ना तर तुम्ही यामध्ये पाणी घाला जास्त पण जर तुम्हाला ग्रेवीच हवी असेल ना तर अजिबातच पाणी वगैरे घालू नका कारण की चिकनला नंतरनं थोडंसं पाणी घाल सुटणार आहे इथे मी थोडासा रस्सा टाईप करणार आहे त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे तरी ते बघा पुन्हा छान असं चिकन मिक्स करून घेऊया आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं किंवा वीस ते पंचवीस मिनटं चिकन छान असं शिजून घ्यायचं आहे तरी इथे पाहू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे आणि चिकनला छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे जर तुम्हाला अजिबातच पाणी वगैरे नसेल लागत किंवा रस्सा लागत नसेल ना तर तुम्ही चिकनमध्ये अजिबातच पाणी वगैरे घालू नका आणि तसंच चिकन शिजवून घ्या म्हणजे अगदी ग्रेव्हीसारखं चिकन तयार होईल तुमचं वरणं भरपूर अशी कोथंबीर घालूया आणि आपलं हे झणझणीत तसं चिकन तयार झालेलं आहे तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय